बातमी समोर येते. रायगडमधून सुनील तटकरे यांचा दणदणीत विजय झालेला आहे, तर अनंत गीते यांचा पराभव झालेला आहे. शिवबाठाच्या अनंत गीते यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांचा दणदणीत विजय. राष्ट्रवादी फुटीनंतर ही निवडणूक मोठी होती आणि सुनील तटकरे यांच्या विरोधात खरं तर अनंत गीते यांनी कंबर कसली होती आणि आता सुनील तटकरे यांचा विजय निश्चित झालाय.
नाही, काँग्रेस पक्षाला यश मिळालं कारण सर्वच राजकीय पक्ष एकत्रित त्या ठिकाणी आले. यापूर्वी 2014-19ला ते सगळे एकत्रित नव्हते, पण मोदी साहेबांचा करिश्मा त्यावेळेला होता, आताही आहे. पण आता ही एक हाती निवडणूक लढली गेली. मोदी साहेब विरुद्ध सगळे देशांतील राष्ट्रीय नेते, त्या पातळीवरती ती निवडणूक लढली गेली. मला असं वाटतं देशातल्या जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं दूरगामी विचार, भविष्याचे विचार, देशाला मजबूत करण्याची प्रक्रिया, या साऱ्याला एक तऱ्हेची शक्ती मिळते.
सर, राज्यात महायुतीला अपेक्षित यश मिळताना दिसत नाही. एवढे सगळे पक्ष, अगदी राज ठाकरेंच्या मनसेपासून सगळे पक्ष जवळ घेतले, तरी सुद्धा महायुतीला मोठा फटका बसताना दिसतो राज्यात.
याचं एकमेव कारण की आम्ही शेवटपर्यंत ज्या पद्धतीने एकत्रित महायुती म्हणून कार्यकर्त्यांची फळी उभी करण्याची आवश्यकता होती, ते करण्यामध्ये थोडंसं आम्ही कमी पडलो. वस्तुस्थिती कधी नाकारता येऊ शकणार नाही, कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी पहिल्या दिवसापासून ग्राम लेवल स्तरापासून, गावपातळीपासून ते राज्यपातळीपर्यंत एकत्रित झाले.